नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जम्मूतील नागरोटा येथे दहशतवाद्याशी झुंज देताना शहीद झालेले जानापुरी तालुका लोहा येथील जवान वीरपुत्र संभाजी यशवंतराव कदम यांचे पार्थिव एकावन्न तासाच्या प्रतीक्षेनंतर गावात दाखल झाले. दरम्यान रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी हजारोच्या जनसागराने वीरपुत्र संभाजी यांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिला. नांदेड विमानतळापासून जानापुरी गावापर्यंत अठरा किलोमीटर मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा थांबलेली प्रचंड गर्दी, भारत माता की जय, संभाजी कदम अमर रहे चा जयघोष, हजारो तरुणांच्या हाती फडकणारा तिरंगा ध्वज, वीरपुत्राचा जय जयकार करीत निघालेली अंत्ययात्रा सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी जानापुरी येथे पोहोचली. मार्गावर ठिकठिकाणी शहीद संभाजी यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात आली. हजारोच्या जनसागराने दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमला. मराठा बटालियनच्या सैनिकांनी घोषणा दिल्या. सर्वप्रथम शहीद संभाजी यांचे पार्थिव त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आले. तिथे वीरपत्नी शीतल, मुलगी तेजस्विनी, वडील यशवंतराव व आई लताबाई व बहिणींनी पार्थिवाचे दर्शन घेतले. अडीच वर्षीय तेजस्विनीच्या डोळ्यातील अश्रू पाहून उपस्थितांचे हृदय हेलावले. काही क्षणात तिरंगातील पार्थिव अंत्यसंस्कारस्थळी आणण्यात आले. लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सोहळा सुरू झाला.
हम फौजी इस देश की धड़कन हैं, हर दिल का हम प्यार माँ की तड़पन हैं।
आपला शहीद जवान आनंदात होणार आहे. कृपया खाली बसा. महिला मंडळ तिकडे जाते, त्यांना जाऊ द्या. कोणी उभा टाकू नका. सैनिकी अधिकाऱ्याकडून त्यांना मानवंदना देण्यात येत आहे. खाली हो, कोणी खाली बसा. याला जाऊ दे. काय, कृपया शांत राहा. तर ते एम एस सैनिकी अधिकाऱ्याकडे त्यांना मानवंदना देण्यात येत आहे. कृपया शांत राहा, कृपया शांत राहा. रेटारेटी करू नका कृपया. मागच्या लोकांना नम्र विनंती, खाली बसून घ्या.
तुम संभालो ये नन्हा सा तन साथिया, तुम संभालो ये नन्हा सा तन साथियों, तन साथियों.
सर्वप्रथम पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आले. त्यानंतर मराठा बटालियनचे बिगुल वाजल्यानंतर राष्ट्रगीत झाले. शेवटी पार्थिव अंत्यस्थळी आणल्यानंतर तिरंगा ध्वज कदम कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी लष्करातील अधिकारी व जवानांनी मानवंदना दिली. हवेत तीन फेरी झाडून सलामी देण्यात आली.
अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
अमन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.